जय महाराष्ट्र मित्रांनो, मी Rohit Pansare, Rohit Pansare goat farm या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, एक तीन चार दिवसापूर्वी आपली फिमेल, फर्स्ट टाइमर फिमेल हिने तीन पिल्लं दिली होती आणि तिचं खाणं पिणं जरा कमी आलं होतं आणि तिचं दिवस भरायच्या पहिलं पिल्लं दिल्यामुळं पिल्लं पण कमजोर होते आणि डिलिव्हरीनंतर तिने खाणं कमी केलं. आपण एक लागोपाठ तीन दिवस तिचं टेम्परेचर घेत होतो, पण त्याच्यातून काही निदान होत नव्हतं. टेम्परेचर हे एकशे दोन ते एकशे तीन याच्या आतमध्येच असायचं, एकशे तीनच्या आतमध्येच असायचं. पण तीन दिवस झालं तर ती एवढं व्यवस्थित खात नव्हती, त्यामुळं आपण डॉक्टरांच्या सल्ल्याने जर ब्लड चेक केलं, त्या ब्लडमध्ये हिला गोचीड ताप असं निदान झालं. तर आजपर्यंत आपल्या फार्मवर जेवढे काही प्राणी गोचीड तापातून निष्पन्न झाले त्यांचं टेम्परेचर एकशे चार, पाच, सहापर्यंत गेलेलं असायचं. आणि ही पहिलीच आपली अशी केस आहे ज्यामुळे मला असं वाटलं की हा व्हिडिओ बनवून बाकी शेळीपालकांना सांगावं की टेम्परेचर नसताना सुद्धा गोचीड ताप हा असतो. तर गोचीड ताप ओळखणं किंवा प्राण्यांवर लक्ष देणं तर ते खात का नाही इथपासून सुरुवात करायची. तर तुम्ही बघत असाल तर टेम्परेचर सध्या एकशे तीन पॉईंट दोन आहे. तर एकशे तीन पॉईंट दोन म्हणजे आता हे ऑक्टोबर महिना आहे. ऑक्टोबर महिन्यात एवढं टेम्परेचर एक नॉर्मल असं असू शकतं, दुपारची वेळ आहे. तर ह्या फिमेलचं ज्यावेळेस गोचीड ताप वगैरे निदान झालं, सोबतच बॅक्टेरियल इन्फेक्शन आणि रक्त कमी झालेलं आहे. तर त्यामुळे आता आपण हिला काय काय ट्रीटमेंट करतो हे मी तुम्हाला दाखवतो. पहिली गोष्ट म्हणजे हिला आता आपण गोचीड तापासाठी झुबिऑन देणार आहे. तीन एम एल झुबिऑन देतोय. रक्तवाढीसाठी एक तिला लिव्हर टॉनिक आणलेलं आहे, ॲट आर बी सी हे हे या कंपनीचं चांगलं असं आहे. सोबतच अजून तिचा एच बी वाढवण्यासाठी आपण शार्काफेरॉल देतोय आणि एन एस हंड्रेड हे पाच दिवस आपण तिला सलाईन लावणार आहोत. एन एस हंड्रेड हे जे आहे हे सलाईन तिला एक पाच दिवस राहणार आहे आणि याच्यातच आपण ऑक्सी प्लेन हे इंजेक्शन देणार आहोत. सांगायचं तात्पर्य एकच, लाख मोलाचे प्राणी प्रत्येक शेळीपालकाच्या फार्मवर आहेत. तर प्राणी त्याला टेम्परेचर नाही म्हणून तो व्यवस्थित आहे हे न समजता तो सकाळचा तुम्ही दहा वाजता दुपारी किंवा संध्याकाळी त्याला चारा टाकताना तो त्याला किती रिस्पॉन्स करतोय, तो चारा शिल्लक ठेवतोय का, चांगला आवडीचा चारा असताना पण का शिल्लक ठेवतोय, याच्यावर थोडा विचार करावा. आणि त्या दृष्टीने त्याला काय झालं असेल काय नाही याच्यावर विचार करून जर टेम्परेचर दाखवत नसेल आणि तरी प्राणी जर खाणं वगैरे ह्या कमी करत असेल, खुराक वगैरे गोष्टी, तर नक्कीच त्याचं ब्लड चेक केलं पाहिजे, जेणेकरून पुढं होणारा धोका हा टळला गेला पाहिजे. आता आपण ही जी जी पिल्लं झाली होती ती थोडी कमकुवत होती. अजून आपण पुढच्या व्हिडिओमध्ये त्या पिल्लांची परिस्थिती काय आहे आणि पिल्लं कुठल्या कंडिशनमध्ये आहेत आपण ते पुढच्या व्हिडिओ दाखवून पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. सोबत तुम्हाला ही माहिती कशी वाटली, तुमच्या फार्मवर गोचिड ताप आला त्यावेळेस अशी कुठली गोष्ट झाली होती का की ज्याच्यात ते टेम्परेचर दिसत नव्हतं पण गोचिड ताप होता, असं असेल किंवा अजून कुठल्या प्रकारे असू शकतं की बाबा टेम्परेचर नाही पण गोचिड ताप आहे किंवा एकदम हायमध्ये टेम्परेचर आहे, गोचिड ताप कसा कव्हर केला, कुठली ट्रीटमेंट केली, हे तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि अशाच आपल्या फार्मवर जे वेगवेगळ्या गोष्टी घडणार आहेत त्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये कुठला विषय मी घेऊन येऊ हे तुम्ही सांगा. Thank you.